नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, पुढील दोन दिवस म्हणजे बारा आणि तेरा तारखेला महाराष्ट्रात तसेच इतर राज्यात पावसाचे वातावरण आहे. हे वातावरण I am D model दाखवत आहे. I am च्या I am D मॉडेलच्या म्हणण्यानुसार येत्या दोन दिवसात बारा आणि तेरा तारखेला उत्तर प्रदेश, छत्तीसगड या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस आहे. तसेच ओरिसा या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस आहे आणि कर्नाटकच्या काही भागामध्ये देखील पाऊस आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा पाऊस बारा आणि तेरा तारखेला आहे. तसेच महाराष्ट्रात विदर्भ साईडला बारा आणि तेरा तारखेला सर्वसाधारण ते जोरदार पावसाचे संकेत हे I am D model देत आहे. परंतु काही मॉडेल हे फक्त ढगाळ वातावरण आणि उष्णतेच्या लाटेचा इशारा देत आहेत. तर महाराष्ट्रात बारा आणि तेरा तारखेचा हवामान अंदाज. बारा तारखेला वातावरण अंशतः ढगाळ राहणार आहे आणि बारा तारखेला जळगाव, खंडवा, अकोला याच्या मध्यभागी चांगला जोरदार पावसाचे संकेत बारा आणि तेरा तारखेला असणार आहेत. तसेच पाहिला असता शेतकरी मित्र, खंडवा, बुऱ्हाणपूर या ठिकाणी देखील बारा तारखेला पावसाचा अंदाज आहे. तसेच खामगावला देखील पावसाचा अंदाज, पाऊस पडू शकतो. तसेच हा पाऊस तेरा तारखेला शेतकरी मित्र, हे मॉडेल तरी एस मॉडेल तरी तेरा तारखेला पावसाचा काही अंदाज देत नाही, परंतु I am D मॉडेलने बारा आणि तेरा तारखेला अंदाज पावसाचा सांगितला आहे. परंतु बारा तारखेला एस मॉडेल हे पावसाचा अंदाज विदर्भ साईडला देत आहे आणि इतर जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. परंतु शेतकरी मित्र, उष्णतेच्या लाटेमध्ये खूप असे चढ उतार म्हणजे चढ होण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, बारा आणि तेरा तारखेला चाळीस अंशच्या आसपास टेम्परेचर जाण्याचा अंदाज आहे. परंतु चौदा तारखेला परत उष्णते चौदा तारखेपासून उष्णतेची लाट येण्याचा अंदाज आहे. तर चौदा तारखेपासून टेम्परेचर हे एक्केचाळीस अंश ते बेचाळीस अंशच्या आसपास एक चौदा तारखेला जाणार आहे आणि हे टेम्परेचर शेतकरी मित्र रोजचे रोज वाढतच जाणार आहे. तरी आपण आपल्या शेतातील कामाची तसेच जनावर जनावरांची काळजी घेण्याची खूप आवश्यकता आहे, कारण चौदा तारखेपासून टेम्परेचरमध्ये खूप अशी वाढ होत आहे. तसेच वीस तारखेपर्यंत टेम्परेचर हे चाळीस अंश सेल्सिअस ते बेचाळीस अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज आहे आणि हे टेम्परेचर वीस तारखेपासून पुढे आणखी परत वाढ होण्याचा अंदाज आहे. तर वीस तारखेपासून पुढे म्हणजे तेवीस चोवीस तारखेला टेम्परेचरमध्ये एक्केचाळीस अंश ते बेचाळीस अंशच्या आसपास टेम्परेचर जाणार आहे. ते टेम्परेचर विदर्भ साईड, सोलापूर या भागामध्ये जास्त राहणार आहे. तसेच बीड, अहमदनगर या भागामध्ये टेम्परेचर हे एकोणचाळीस अंश सेल्सिअस तापमान हे त्याच्याजवळ राहण्याचा अंदाज आहे. आणि मुंबई या ठिकाणी पस्तीस ते अडतीस अंशाचे सेल्सिअस तापमान राहणार आहे. तर इथे शेतकरी मित्र, अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.